lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, राणीला स्वतःच्या पायांवर उभं राहिलेलं बघून शकुंतला हसतच म्हणते की वा मधुराणी, तुम्ही तर ॲक्टर व्हायलाच हवं होतं, काय ॲक्टिंग करता तुम्ही. खरं तर तुमचं हे टॅलेंट त्या रत्नपारखींच्या घरी वाया जात आहे, तिथे तुमचा काही उपयोग नाही. आणि मग ती पुढे हसतच म्हणते की तुम्हाला माझं सत्य सगळ्यांना सांगायचं असेल ना तर जा आणि बिनधास्त जाऊन सांगा, मग मी पण तुमचं हे सत्य सगळ्यांसमोर उघडकीस आणते की नाही ते बघा. आणि त्यामुळे मग राणी आणि विभावरी घाबरतात, काय करावं हे त्यांना सुचत नाही. तर शकुंतला त्यांना त्यातून जायला सांगते. मात्र राणी तिच्याजवळ जात म्हणते, तुम्हाला आता माझं सत्य समजलंच आहे तर मग पूर्ण सत्य ऐका. आणि मग ती शकुंतलाला सांगायला सुरुवात करते की माझं राघववर खूप प्रेम आहे, मात्र त्या सिंधूने माझ्या राघवला माझ्यापासून हिरावून घेतले आणि त्याला परत मिळवण्यासाठीच मी हे सगळं काही करते. आणि तुम्हाला काय वाटलं, व्हीलचेअरवर बसून पॅरालाइज झाल्याचं नाटक करणं सोपं आहे का? पण मी हे सगळं काही माझ्या राघवसाठी करते. आणि कसं आहे ना, तुमचा आणि माझा शत्रू एकच आहे, सिंधू, आणि आपल्या दोघींनाही तिला आपल्या मार्गातून बाजूला करायचं आहे. त्यामुळे मी इथे मैत्रीचा हात पुढे करण्यासाठी आले आहे. कारण तुमच्या राजकारणात ते म्हणतात ना की शत्रूचा शत्रू तो आपला मित्र. आणि मग ती शकुंतला समोर हात करते. तर शकुंतला म्हणत असते की आमच्याशी मैत्री करण्याआधी तुला स्वतःला सिद्ध करावं लागेल. त्यामुळे राणी विचारते की नक्की काय करायचं आहे मला. आणि त्यावर शकुंतला तिला सांगते की त्या डॉक्टरीनबाईचा आणि पोलीस रत्नपारखीचा पुढचा प्लॅन काय आहे हे तुला आम्हाला सांगायचं आहे. आणि त्यावर राणी म्हणते ठीक आहे, मी लवकरच तुम्हाला याबद्दल सांगेल. आणि मग शकुंतलासुद्धा तिच्याशी हात मिळवणी करते. त्यामुळे राणी आणि विभावरी खूपच खुश होतात. राणी हसतच मनाशी म्हणत असते की सिंधू, आता तुला कोणीही वाचवू शकणार नाही. तर दुसरीकडे सिंधू आणि राघव बोलत असतात. राघव सिंधूला म्हणत असतो की सिंधू, मला अजूनही हे सगळं बरोबर वाटत नाहीये, दुसरा कोणता प्लॅन नाहीये का तुझ्याकडे? मात्र सिंधू म्हणते की राघव, मी सगळ्या गोष्टींचा व्यवस्थितपणे विचार केला आहे आणि म्हणूनच मला हा प्लॅन योग्य वाटतोय. मात्र राघव म्हणत असतो की सिंधू, मला तुझी खरंच काळजी वाटते. पण सिंधू त्याला म्हणते की राघव, मला काही होणार नाही, माझ्यावर विश्वास ठेवा आणि प्लीज माझी काळजी करू नका. आणि मग त्यानंतर ती राघवकडे वचन मागत म्हणते की मला वचन द्या की तुम्ही माझी काळजी करणार नाही. आणि मग राघवसुद्धा तिच्या हातावर हात ठेवत म्हणतो की ठीक आहे सिंधू. आणि मग त्यानंतर तो तेथून निघून जातो. मात्र या सगळ्याच्या दरम्यान त्याने सिंधूच्या हातावर त्या जेलच्या कुलुपाच्या चाव्या ठेवलेल्या असतात, जेणेकरून सिंधूला तेथून बाहेर पडता यावे. त्यामुळे सिंधू खुश होते आणि देवाकडे तिचा प्लॅन यशस्वी होऊ दे म्हणून प्रार्थना करते. त्यानंतर दुसरीकडे शकुंतला देवींच्या घरी कामवाल्या बाईसाठी इंटरव्ह्यूज सुरू असतात.
शकुंतला देवींचा बॉडीगार्ड शेरा सगळ्यांची चौकशी करत असतो आणि अचानक त्या ठिकाणी एक बाई येते. ती धावतच सगळ्यांच्या पुढे जाऊन उभी राहते. तिने तोंडावर पदर घेतलेला असतो आणि तिला असं अचानक त्या ठिकाणी आलेलं बघून सगळेच जण आश्चर्याने तिच्याकडे बघू लागतात. शेरा त्या बाईला विचारत असतो की ओ बाई, कोण आहात तुम्ही आणि इथे अचानक का आलाय? त्यावर ती बाई सांगते की इथं कामवाली बाईची गरज आहे ना, म्हणून मी आली आहे. मला सुद्धा कामाची खूप गरज आहे, प्लीज मला काम द्या. मात्र तो शेरा म्हणतो की आधी तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरचा पदर बाजूला करा. पण ती बाई म्हणत असते की नाही नाही, हे काय बोलताय तुम्ही, मी माझ्या चेहऱ्यावरचा पदर बाजूला करणार नाही. तर शेरा त्या बाईला तिचं नाव विचारतो आणि त्यावर ती सांगते साधना. मात्र ती तिच्या नवऱ्याचं नाव सांगत नाही. ती म्हणत असते की आमच्यामध्ये नवऱ्याचं नाव घेत नाही. आणि त्यावेळी शकुंतला तिच्या जवळ येते, कारण तिला या बाईचं वागणं विचित्र वाटत असतं. आणि मग ती त्या बाईला म्हणते की जर तुला काम हवं असेल तर तुला तुझा चेहरा मला दाखवावाच लागेल, त्याशिवाय तुला हे काम मिळणार नाही. आणि त्यामुळे ती बाई खूप घाबरते, कारण ती दुसरी तिसरी कोणीही नसून सिंधू असते. ती मनाशी प्रार्थना करते की बाप्पा प्लीज मला वाचव, मी हे सगळं कशासाठी करते माहिती आहे ना तुला, मग प्लीज माझी मदत कर, मला अन्वी आणि आयुषपर्यंत पोहोचायचं आहे. तर दुसरीकडे राघव घरी जातो. तो खूपच थकलेला असतो. राजश्री पटकन त्याच्यासाठी पाणी घेऊन येते. ती राघवला विचारत असते की तू एकटाच का घरी आला, सिंधू कुठे आहे? आणि त्यावर राघव सांगतो की सिंधू पोलीस स्टेशनमध्येच आहे. त्यावर राजश्री विचारते का ती घरी का नाही आली? आणि त्यावर राघव तिला सांगतो की शकुंतला देवींनी सिंधूच्या विरोधात कंप्लेंट दाखल केली आहे, त्यामुळे मला तिला कस्टडीमध्ये घ्यावं लागलं. आणि ते ऐकून राजश्रीला खूप वाईट वाटतं. राणी मात्र खूपच खुश होते. तर रुक्मिणी राघवला विचारत असते की आपल्या अन्वीचा काही शोध लागला का? मात्र राघव सांगतो नाही काकू, मी कालपासून माझ्या टीमसोबत अन्वीचा शोध घेत आहे, मात्र तिचा काहीच पत्ता लागलेला नाही. तर रुक्मिणी विचारते आणि त्या शकुंतलेच्या मुलाबद्दल काही कळलं का? त्यावर राघव सांगतो की नाही काकू, त्याच्याबद्दलही काहीच कळलं नाही. इनफॅक्ट शकुंतला देवी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये आल्या होत्या, ते सुद्धा डी आय जी सरांना घेऊन, आणि मग त्यांनी सिंधूच्या विरोधात कंप्लेंट दाखल केली, त्यामुळे मला सिंधूला कस्टडीत घ्यावं लागलं. आणि ते ऐकून रुक्मिणी म्हणते की ती शकुंतला खूप पाताळयंत्री बाई आहे, ती आता इतक्या सहजासहजी सिंधूला सोडणार नाही. सिंधूने जो काही शहाणपणा केलाय ना त्याची तिला नक्की शिक्षा मिळणार. आणि त्यावेळी राघवमध्ये पडत रुक्मिणीला म्हणतो की काकू खरंच तुला अजूनही असं वाटतं का की जे काही झालं त्यात सिंधूची चूक आहे? आणि त्यावेळी रुक्मिणी म्हणते हो, तिची चूक आहे, कारण तिला जे हवं तेच तिने केलं आणि आता याचे परिणाम सगळं घरदार भोगत आहे. माझी अन्वी कुठे असेल, कशी असेल काय माहीत. आणि मग त्यावेळी राणी मध्येच राघवला म्हणते की राघव, सिंधूला खूप एकटं वाटत असेल ना, मला तिला भेटायचं आहे.
आणि ते ऐकून राघवला तर धक्काच बसतो. तर दुसरीकडे शकुंतला सिंधूला म्हणत असते की बाई, तुमच्या चेहऱ्यावरचा पदर बाजूला करा, नाहीतर तुम्हाला इथे काम करता येणार नाही. त्यामुळे सिंधू घाबरते, काय करावं तिला सुचत नाही. पण तितक्यात शकुंतला देवींच्या मोबाईलवर एक मेसेज येतो आणि तो मेसेज बघून त्या खूप चिडतात आणि रागातच तेथून निघून जातात. त्यामुळे सिंधू वाचते. तर इकडे राणी राघवला म्हणत असते की राघव, काय झालं, तू मला माझ्या प्रश्नाचं उत्तर का नाही दिलं? मला सिंधूला भेटायचंय, प्लीज मला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन चल. आणि त्यावर राघव म्हणतो की नाही मधू, तुला सिंधूला आत्ता भेटता येणार नाही. तर राणी विचारते का, तिला भेटण्यासाठी काही स्पेशल परवानगी लागतीये का? आणि त्यावर राघव म्हणतो की तसं नाहीये, पण मुळात आत्ता सिंधूलाच कोणाला भेटण्याची इच्छा नाहीये. मात्र राणी काही ऐकतच नसते. तर रुक्मिणीसुद्धा राघवकडे संशयानेच बघत असते. तर राणी सतत राघवला म्हणत असते की तुला एकदा सांगितलेलं कळत नाहीये का, मला सिंधूला भेटायचंय, तू भेटणं वेगळं आणि घरातल्यांनी भेटणं वेगळं, प्लीज एकदा मला तिला भेटू दे, तिच्याशी बोलू दे, म्हणजे तिलाही बरं वाटेल. त्यावर राघव तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करतो, पण ती राणी काही ऐकून घ्यायला तयारच नसते. तर दुसरीकडे शकुंतला देवींच्या घरी सिंधूला नोकरी मिळत नाही, एका वेगळ्याच बाईला मिळते. सिंधू त्या शेराला विनंती करत असते की मला नोकरीची खूप गरज आहे, मात्र तो तिला नोकरी देत नाही. त्यामुळे सिंधू नाराज होते. ती मनाशी म्हणत असते की बाप्पा प्लीज मला मदत कर, मला अन्वी आणि आयुषपर्यंत पोहोचायचं आहे आणि त्यासाठी मला या नोकरीची खूप गरज आहे. तर दुसरीकडे रुक्मिणी राघवला विचारते की तू राणीला का नाही पोलीस स्टेशनला घेऊन जाते, खरं सांग सिंधू पोलीस स्टेशनमध्ये नाही आहे ना, कारण तिचा स्वभाव बघता ती नक्कीच काहीतरी करत असणार, ती काही गप्प बसणार नाही. आणि त्यावेळी राघव मनाशी म्हणतो की काकूला सिंधूचा स्वभाव अगदी व्यवस्थित माहीत आहे, पण ती हे सगळं का करते ते काकू का समजून घेत नाही तेच मला कळत नाहीये. तर राणीसुद्धा संशयानेच राघवला विचारते की खरंच सिंधू पोलीस स्टेशनमध्ये नाहीये का? आणि त्यावेळी राघव म्हणतो की राणी असं नाहीये, मी काय म्हणतोय ते एकदा ऐकून घे. आणि तितक्यात त्याला सिंधूचा मेसेज येतो की मांजराच्या गळ्यात घंटा बांधली आहे, पहिली पायरी यशस्वी झाली आहे. आणि मग त्यानंतर तो राणीला सांगतो की सिंधूच्या विरोधात आत्ताच कंप्लेंट दाखल झाली आहे, त्यामुळे आपल्याला असं लगेच तिला भेटता येणार नाही, तिला भेटण्यासाठी काही प्रोटोकॉल्स आहेत. आणि त्यावर राणी म्हणते ठीक आहे. आणि मग त्यानंतर राघव नाटक करत तिला सांगतो की राणी, आत्ता तुला माहिती आहे ना आपल्या घरातील सगळेच जण कोणत्या परिस्थितीमधून जात आहे, आणि त्यात सिंधूसुद्धा इथे नाही आहे, त्यामुळे तू प्लीज घरातील सगळ्यांची काळजी घे, त्यांच्याकडे नीट लक्ष दे. त्यावर राणी म्हणते की हो राघव, तू काळजी करू नको. आणि मग त्यानंतर राघव म्हणतो की आता मला जावं लागेल, पोलीस स्टेशनमध्ये खूप काम आहे. मात्र राजश्री म्हणते की राघव तू थांब, मी तुझ्यासाठी टिफिन घेऊन येते. मात्र तो नकार देत असतो, पण तरीसुद्धा राजश्री किचनमध्ये जाते. तर राणी मनाशी म्हणत असते की हा राघव असा का वागत आहे, नक्की सिंधू पोलीस स्टेशनमध्ये आहे की नाही, या दोघांचा नेमका काय प्लॅन चालला आहे तो मला लवकरात लवकर शोधून काढायला लागेल, नाहीतर हे सगळं जर त्या शकुंतलेला कळलं ना तर ती माझं खरं रूप सगळ्यांसमोर आणेल, माझं सत्य सगळ्यांना सांगेल. तर दुसरीकडे सिंधू नाईलाजाने त्यांच्या घरातून बाहेर पडत असते. मात्र जात असताना ती मुद्दाम त्या बंगल्यात ज्या बाईला नोकरी मिळालेली असते तिला जोरात धक्का मारते आणि त्यामुळे त्या बाईचा तोल जातो आणि ती तिथेच असणाऱ्या एका टेबलवर जाऊन पडते आणि त्यामुळे त्या टेबलवर असणारा एक शोपीस खाली पडणार असतो. पण तितक्यात सिंधू पकडत म्हणते की अगं बाई, हे काय चाललंय तुझं, जरा आजूबाजूला बघून चालत जा, बघ आत्ता मालकाचं किती मोठं नुकसान झालं असतं. आणि तितक्यात शकुंतला देवीसुद्धा त्या ठिकाणी आलेल्या असतात. ते शोपीस त्यांच्याच पायावर पडणार असते. मात्र सिंधू ते सावरत पटकन नाटक करत म्हणते की पैशांचं नुकसान झालं असतं तरी चाललं असतं, पण जर मालकीनबाईंना काही लागलं वगैरे असतं तर मग काय केलं असतं त्यांनी. आणि मग त्यानंतर ती मनाशी म्हणते की मला माहिती आहे आता मी जे काही केलं आहे त्यामुळे या शकुंतला देवी नक्कीच इम्प्रेस झाल्या असतील, आता फक्त त्यांनी मला काम द्यावं. तर दुसरीकडे राजश्रीने देव पाण्यात ठेवलेले असतात, ती देवांकडे प्रार्थना करत असते. रुक्मिणीसुद्धा तिच्या जवळच असते. ती रडतच म्हणत असते की देवा, हे सगळं काय चाललंय रे, आधी माझ्या मुलीने माझी मान खाली घातली आणि आता माझी नातसुद्धा तेच करत आहे. माझी अन्वी जिथे कुठे असेल तिथे फक्त सुखरूप असू दे. आणि मग त्यानंतर ती सगळ्याचा दोष पुन्हा सिंधूलाच द्यायला सुरुवात करते. तर राजश्री तिला समजावत शांत करते आणि तिला तिच्या खोलीत जाऊन आराम करायला सांगते. मात्र रुक्मिणी खोलीत जात असताना अचानक रेश्मा तिला येऊन धडकते आणि त्यामुळे रुक्मिणी तिच्यावर खूप चिडते. रेश्मा तिला सॉरी म्हणते, मात्र रुक्मिणी तिच्यावर खूपच चिडलेली असते. आणि मग ती रेश्माबरोबरच रिषभलाही बोलायला सुरुवात करते. ती म्हणते की तुझा नवरासुद्धा त्याच्या बापासारखा बिनडोक आणि कामचुकार आहे. आणि तिचं असं बोलणं ऐकून रेश्माला खूप वाईट वाटतं. राजश्री रुक्मिणीला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण ती काही गप्प बसत नाही आणि रेश्माला म्हणते की माझ्या नजरेसमोरून चालती हो. त्यामुळे ती रडतच तेथून निघून जाते. तितक्यात रिषभ त्या ठिकाणी येतो. तो रुक्मिणीला विचारत असतो की काकू काय झालं?
मात्र रुक्मिणी त्यालासुद्धा खूप सुनावते, त्यालाही बिनडोक म्हणते. राजश्री तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते पण ती काही ऐकूनच घेत नाही. तर दुसरीकडे शकुंतला सिंधूला म्हणते की आम्हाला तू आत्ता जे काही केलं ते आवडलंय, त्यामुळे आम्ही ही नोकरी तुला देतोय, मात्र आमच्या दोन अटी आहेत, जास्त बडबड करायची नाही आणि हा चेहऱ्यावरचा पदर काढायचा. पण सिंधू नाटक करत म्हणते की मालकीनबाई तेवढं सोडून सांगा, कारण मी नवस केला आहे, त्यामुळे मी माझ्या चेहऱ्यावरचा पदर काही काढणार नाही. आणि मग त्यामुळे शकुंतला म्हणते ठीक आहे आणि ती सिंधूलाच कामावर ठेवून घेते आणि शेराला सांगते की हिला हिची सगळी कामं समजावून सांग, फक्त एक लक्षात ठेव की ही आमच्या जवळ येता कामा नये. आणि त्यावर तोही हो म्हणतो. त्यानंतर शकुंतला तेथून निघून जाते. तर सिंधू खूपच खुश होते आणि ती हळूच तिच्या चेहऱ्यावरचा पदर बाजूला करते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत शकुंतला देवी राणीला विचारत असतात की त्या डॉक्टरीनबाईचा आणि राघव रत्नपारखीचा पुढचा प्लॅन काय आहे. मात्र राणीला देखील त्याबद्दल काहीच माहिती नसते. तर दुसरीकडे सिंधू शकुंतला देवींच्या रूममध्ये कॅमेरा फिट करत असते, पण तितक्यात शकुंतला देवी त्या ठिकाणी येतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.